मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे चैत्र पौर्णिमा. आज आपण कुलदेवतेची ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे आज आपल्या स्वामींना सुंदर अशी छान अशी वस्त्र परिधान करत असतो. त्याचप्रमाणे पंचामृताने, जे चंदनाने, आपण ज्या काही पद्धतीने आपण स्वामींना आंघोळ किंवा स्नान घालतो, तर त्याचप्रमाणे आज अन्नपूर्णा देवीची पण मी आज तशीच छान अशी आंघोळ करून केलेली आहे. तिची छान अशी मस्त षोडोपचारपणे तिची आज पूजा केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आज तिथे मी अशी माझी छोटी का होईना पूजा मांडलेली आहे. माझ्याकडे कुलदेवतेचा टाक नाही आहे, पण श्रीयंत्र आहे. तर मी आज कुंकुमार्चन यावरच करणार आहे आणि दुर्गा सप्तशतीचा पाठही करणार आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की मिठाला पण खूप महत्त्व आहे. तर म्हणून मी एका छोट्याशा अशा एका मातीच्या भांड्यात मीठ आणि वेलची ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी आता खिरीचा नैवेद्यही दाखवते की मी कशा पद्धतीने केली आहे. सर्वप्रथम मी आज किचन ओटा वगैरे स्वच्छ धुवून पुसून घेतला. त्याचप्रमाणे इथे आता देवीची पूजा केली होती अन्नपूर्णा मातेची. तर हे अन्नपूर्णा मातेचं असं छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि इथे गॅसची पण पूजा करून फूल वाहून ठेवलेलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवते की इथे खीर होती आहे आजच्या देवीचा प्रसाद म्हणून. तर त्यासाठी काय काय लागलेले तेही तुम्हाला. तर ही आहे खीर आजच्या यामध्ये तुम्हाला माहिती असेल हे मखाणे आहेत. ही मखाण्यांची खीर. मखाणे देवीला अत्यंत प्रिय, म्हणजे मखाणे म्हणजे कमळाचं बी आणि ह्या कमळाच्या बीची म्हणजे मखाण्यांची खीर देवीला अत्यंत प्रिय आहे. तर आजच्या या खिरीमध्ये आहे टाकलेलं आपण का, तर आजच्या या खिरीमध्ये काय काय टाकलेलं आहे, तर खोबरं टाकलेलं आहे, शेवया टाकलेल्या आहे, तूप टाकलेलं आहे, काजू बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. त्याचप्रमाणे केशरसुद्धा मी याच्यात टाकलेला आहे. आणि खीर अशी मस्त अशी घट्ट आणि दाटसर झालेली आहे. आता मला देवीला या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला दाखवूया आपण देवीला खिरीचा नैवेद्य आणि मग बोलूया. पहा, नैवेद्य दाखवलेला आहे. आता मी कुंकुमार्चन सेवा करून घेते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ? ॲक्च्युली मला ब्लॉगिंग करता येत नाही, पण हा छोटासा माझा प्रयत्न होता. आवडला तर नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.